गांधारपाले लेणी, महाड, जिल्हा रायगड. महाडला जात असताना हायवेवरून ह्या लेणी आपल्याला नजरेस पडतील. लेणी बघायला वर जाण्यासाठी दहा ते पंधरा मिनिट एवढा कालावधी लागतो.
जय श्रीराम मित्रांनो, मी Ankush patil, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज आलो आहे गांधार लेणी, ते आहे महाडमध्ये. तुम्ही बघा, हा रूट आहे इथून, हा हायवे आहे, हा बघा हा हायवे आहे. इथे तुम्ही इथून सरळ येऊ शकता. इथे कसं यायचं मी तुम्हाला पुढे सांगतो.
मित्रांनो, हा ट्रेक दमछाक करणारा नाही आणि इथे रस्ता चुकण्यासारखंही काही नाही. आपण इथे आपल्या फॅमिलीसोबत येऊ शकता.
मित्रांनो, इथे मागे तुम्ही बघत असाल बॅनर आहे, याच्यात संपूर्ण माहिती लिहिलेली आहे. गांधारपाले बौद्ध लेणी असं करून, तालुका महाड, जिल्हा रायगड. मित्रांनो, जेव्हा तुम्ही महाड याल एस टीमध्ये तेव्हा तुम्हाला रोडवरच हायवेवरती आहे हे गांधारपाले लेणी, हे तुम्हाला दिसेल तिथून. आणि तुमच्याकडे जर जर स्वतःचं वाहन असेल, फोर व्हीलर बा बाईक किंवा, तर मॅप लावा, तुम्हाला हे गांधारपाले लेणी दिसेल. हवा का मागे तुम्हाला हायवे दिसतो, इथे तुम्ही उतरा, इथून तुम्ही गाडी पार्किंग वगैरे लावून येऊ शकता इकडे. मित्रांनो, मी आलेलो माणगावला मित्राकडे, तिथून मला माहिती पडलं की हे जवळच आहे गांधारपाले लेणी, म्हणून आम्ही मित्राची बाईक वगैरे घेऊन इथे आलो. मित्रांनो, हे फारसं उंच नाही आहे, त्यामुळे आपण इथे मुलांना किंवा आपल्या फॅमिलीसोबत येऊ शकता घेऊन. मित्रांनो, इथून आम्ही सुरुवात केली होती, हा खालचा पॉईंट आहे. इथून आम्ही अकरा वाजता सुरुवात केली होती, अकरा वाजून पाच मिनिटं झालेली. आता इथे आम्हाला काहीतरी अकरा वीस झालेले आहेत. ॲक्च्युली व्हिडिओ शूट करत करत त्यामुळे थोडा टाईम गेला. तुम्ही येणार असेल तर दहा पंधरा मिनिटात हा ट्रेक पूर्ण कराल. छोटासा ट्रेक आहे.
मित्रांनो, ह्या लेणी बघण्यासाठी आपल्याकडे अर्धा तास हा पुरेसा आहे.
मित्रांनो, आम्ही वर पोचलो. हे पहिलं केव दिसतं तुम्हाला, बघा हे पहिलं केव आहे. मित्रांनो, इथे पाण्याचा टाका पण आहे, हे बघा, परंतु पाणी पिण्यायोग्य नाही आहे, खराब दिसतं.
इथे पण केव्ज दिसतात. इथे लाईन, इथे इथे लाईनची सर्व आहेत केव्ज. दाखवतो मी तुम्हाला आतमध्ये काय काय आहे ते.
मित्रांनो, ज्या दिवशी गांधारपाले लेणी बघायला आम्ही आलो त्या दिवशी वार हा गुरुवार होता आणि इथे एंट्रीज फीज घेण्यासाठी कोणीही नव्हतं. त्यामुळे मित्रांनो, लेणी बघण्यासाठी येथे चार्जेस घेतात की नाही त्याबद्दल मला माहिती नाही.
मित्रांनो, हा रस्ता बघा पुन्हा स्लिपरी झालेला आहे, त्यामुळे आतमध्ये जाऊ शकत नाही मी. आपण जेव्हा इथून वर याल तर इथे एक समोर अजून पाण्याचं टाकी आहे बघा, पण पाणी पिण्यायोग्य आहे का माहिती नाही.
डाव्या बाजूने वर जाणारा रस्ता हा लेणीकडे जातो, परंतु येथून आम्हाला मागे फिरावं लागलं कारण पुढे प्रवेश बंद होता.
मित्रांनो, बॅड लक, आम्ही वरपर्यंत आलो आहे. इथे बघा बोर्ड लिहिलेला आहे, इथे जाण्यास मनाई केलेला आहे, कारण तिथे लिहिलं आहे की इथे संवर्धन कार्य चालू आहे आणि त्यामुळे कसं प्रवेश बंद केलेला आहे, इथे आपण जाऊ शकत नाही, सध्या काम चालू आहे, त्यामुळे आम्ही इथून माघारी फिरतोय. मित्रांनो, ह्या वरच्या लेणी आहेत ना, इथे दरवाजा बंद केलेला आहे, त्यामुळे इथे आम्ही जाऊ शकलो नाही. मी व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो लांबून, बघा तुम्ही.
इथे प्रवेश बंद असल्याकारणाने इकडल्या लेणी बघायला भेटल्या नाही.
मित्रांनो, आमचे आजचे हे लेणी बघून झालेलं आहे. बाकी माझी व्हिडिओ आवडली मित्रांनो तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि व्हिडिओ कशी वाटली ते पण जरा कमेंट्समध्ये सांगा, जेणेकरून मला पण बरं वाटेल. चला मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.